Sneha Steel and Furniture Centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना 5 वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा Steel and Furniture Centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9096259138.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
एकच निर्धार, भ्रष्टाचारमुक्त शिक्षण क्षेत्रासाठी शिक्षण मतदारसंघातून शिक्षकच होणार आमदार. राजेंद्र नागरगोजे यांच्यासारख्या सक्षम उमेदवाराचे नाव आघाडीवर. पुणे मतदारसंघाचा आढावा घेऊन उमेदवारी जाहीर केली जाणार, प्रांताध्यक्ष वेणुनाथ कडू. शिक्षण क्षेत्रामध्ये कोट्यवधी रुपयांचा भ्रष्टाचार झाला आहे. मात्र महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद संघटनेच्या शिवाय राज्यातील कोणतेही शिक्षक अथवा पदवीधर मतदारसंघातील आमदाराने याबाबत आवाज उठवला नाही. त्यामुळे शिक्षण क्षेत्रातील भ्रष्टाचार संपवण्यासाठी निर्धार करण्यात आला आहे. भ्रष्टाचार मुक्त शिक्षण घेण्यासाठी एकच निर्धार, शिक्षक मतदारसंघातून शिक्षक होणार आमदार. पुणे शिक्षक मतदारसंघातून संघटनेचे पुणे विभागाचे कार्याध्यक्ष मुख्याध्यापक राजेंद्र नागरगोजे यांचे नाव सक्षम उमेदवार म्हणून आघाडीवर आहे. पुणे शिक्षक मतदारसंघातील सर्व जिल्ह्यांचा आढावा घेऊन उमेदवारी जाहीर करण्यात येणार आहे, अशी माहिती महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद संघटनेचे प्रांताध्यक्ष वेणुनाथ कडू यांनी दिली आहे. मिरजमध्ये आयोजित करण्यात आलेल्या शिक्षकांच्या निर्धार मेळाव्यानंतर प्रांताध्यक्ष वेणुनाथ कडू हे पत्रकारांशी बोलत होते. पुणे शिक्षक विधान परिषद मतदारसंघातून पुणे विभागाचे कार्याध्यक्ष मुख्याध्यापक राजेंद्र नागरगोजे हे निवडणूक लढवण्यास इच्छुक असून निवडणूक लढवण्यासाठी त्यांनी तयारी केली असून त्यांचे नाव आघाडीवर आहे. मिरजेत यशस्वीरित्या संपन्न झालेल्या शिक्षक मेळाव्यासाठी प्रांताध्यक्ष माननीय वेणुनाथ कडू, कार्यवाह राजकुमार बोनकिले, कोषाध्यक्ष राजेंद्र सूर्यवंशी, माजी आमदार भगवानराव साळुंखे, पुणे विभाग अध्यक्ष सुरेश राठोड, उपाध्यक्ष विजयकुमार माने, कार्यवाह बाळासाहेब चोपडे, कोषाध्यक्ष आदमसो मुजावर, ABSRMच्या सहप्रमुख प्राध्यापक डॉक्टर सुजाता कुलकर्णी, प्रांत सदस्य बजरंग शिंदे, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्राचे संघटन मंत्री बाळासाहेब कनकेसर, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्राचे अध्यक्ष नवनाथ लाड आणि सर्व प्रांत कार्यकारिणी सदस्य, विभाग कार्यकारिणी सदस्य, सांगली जिल्हा ग्रामीण, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्र सर्व कार्यकारिणी, सर्व तालुकाध्यक्ष, कार्यकारिणी सदस्य उपस्थित होते.
महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद पुणे विभागाचा या ठिकाणी नोव्हेंबर 2026 मध्ये या ठिकाणी मतदारसंघाची जी निवडणूक होती, या निवडणुकीच्या निमित्ताने आज या ठिकाणी सांगली जिल्ह्याचा हा निर्धार मेळावा आज या ठिकाणी संपन्न झाला. मूळ उद्देश असा की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या पवित्र हेतूने हा मतदारसंघ स्थापन केला होता आणि गेली अनेक वर्ष या मतदारसंघावर शिक्षक प्रतिनिधी प्रतिनिधित्व करीत होतं, पण दुर्दैवाने या अलीकडच्या 12 वर्षामध्ये राजकीय पक्षांचा जो हस्तक्षेप या मतदारसंघावर झाला, त्यामुळे या राज्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार. आता मागच्या 3 महिन्यापूर्वी महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेने हजारो कोट्यवधी रुपयाचा भ्रष्टाचार या शालार्थ आयडीच्या माध्यमातून शोधून काढला. दुर्दैवाने जे अधिवेशन आता मुंबई इथं झालं, या अधिवेशनामध्ये एकाही शिक्षक आमदाराने किंवा पदवीधर आमदाराने या विषयावर आवाज उठवला नाही. परंतु आमचे या ठिकाणी आजपर्यंत झालेले जे शिक्षक परिषदेचे 22 आमदार आहे, यापैकी आदरणीय नागो गाणारे यांनी हा प्रश्न उचलून धरला आणि राज्यातले जवळजवळ 22 शिक्षणाधिकारी या प्रकरणामध्ये अडकलेले आणि म्हणून आज या भ्रष्टाचार निपटून काढण्यासाठी पुणे शिक्षक मतदारसंघातून भगवानराव साळुंके यांनी एकदा प्रतिनिधित्व केलं होतं, त्याच पद्धतीने भविष्यामध्ये प्रतिनिधित्व करण्यासाठी आम्ही एका तरुणांना संधी देऊन ही निवडणूक लढवणारे. मागच्या वेळेला दुर्दैवाने आमचा अल्पमताने पराभव झाला, पण या वेळेला मोठ्या निर्धाराने प्रत्येक जिल्ह्यामध्ये मेळावा घेऊन या निवडणुकीला आम्ही सामोरं जाणार आहे.
किती तुमच्याकडे?
आपल्याकडे सांगलीचा विचार करायचा म्हणजे नागरगोजे सर हे एक सक्षम आणि गेली अनेक 14-15 वर्ष या ठिकाणी एक राज्याचं नेतृत्व करतात. अशाच पद्धतीने सातारा, सोलापूर इथून सुद्धा नेतृत्व करणारे संपूर्ण या 2-3 महिन्यामध्ये या पाचही जिल्ह्यांचा आढावा घेऊन या ठिकाणी सक्षम उमेदवार आम्ही या ठिकाणी देऊ आणि एकमुखाने पाचही जिल्हे त्या उमेदवाराच्या पाठी उभे राहतील आणि त्याला निवडून आणण्यासाठी नक्कीच प्रयत्न करतील. आमचा राज्याचा प्रवास दौरा सुरू आहे आणि राज्याची प्रथा अशी आहे की पाचही जिल्ह्यांचा प्रवास करून कार्यकर्त्यांची मतं जाणून घेऊन या ठिकाणी थोड्याच कालावधीमध्ये हा उमेदवार आम्ही डिक्लेअर करण्याच्या दृष्टीने प्रयत्न करणार आहे.
मिरज या ठिकाणी आज महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद पुणे विभाग शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीच्या निमित्तानं एक निर्धार मेळावा या ठिकाणी आज संपन्न झालेला आहे. या निर्धार मेळाव्यासाठी आमच्या शिक्षक परिषदेचे राज्याचे अध्यक्ष वेणुनाथ कडू सर आणि सर्व राज्यातील सर्व पदाधिकारी, पुणे विभागातील सर्व पदाधिकारी, पाचही जिल्हे, 6 महानगरे आणि 57 तालुक्यातील सर्व पदाधिकारी या ठिकाणी एकत्र आम्ही आलेलो आहोत. आणि आज या निर्धार मेळाव्याच्या माध्यमातून ही निवडणूक कशा पद्धतीने लढवली पाहिजे, ही निवडणूक आपल्याला कशा पद्धतीने या निवडणुकीला परिषदेने सामोरं गेलं पाहिजे, याविषयी मार्गदर्शन या मेळाव्याच्या निमित्तानं आज झालेलं आहे. या पाचही विभागातून, पाचही जिल्ह्यातून या ठिकाणी जे सक्षम उमेदवार आहेत त्यांची चाचपणी सुद्धा आज राज्य कार्यकारिणी या ठिकाणी करते आहे. आणि निश्चितपणानं या मतदारसंघातून, पुणे विभागातून, शिक्षक मतदारसंघातून शिक्षकच उमेदवार कशा पद्धतीने देता येईल, शिक्षकांच्या चळवळीतील शिक्षकांचं नेतृत्व करणारा, शिक्षकांच्या प्रश्नांची जाण भान आणि ज्ञान असणारा उमेदवार कशा पद्धतीने दिला जाईल याविषयी या ठिकाणी चर्चा आज होणार झालेली आहे आणि या चर्चेतून निश्चितपणाने पुणे विभागातून महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद ही संघटना लढणार आहे, त्यामध्ये कोणतीही शंका बाळगण्याचं काही कारण नाही. आणि निश्चितपणानं जे धनदांडगे जे संस्थाचालक असतील मोठे किंवा इतर ज्या काही या ठिकाणी या क्षेत्रामध्ये घुसू पाहणारे, शिक्षक मतदारसंघामध्ये घुसू पाहणारे राजकीय पक्ष असतील, यांना रोखण्यासाठी महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद ही सक्षम आहे, हेच या आजच्या निर्धार मेळाव्यातून आम्ही दाखवून दिलेलं आहे.